नमस्कार, आज आपण पाहणार आहोत आठ मार्च जागतिक महिला दिन या विषयावरती निबंध लेखन. चला तर निबंध लेखनाला सुरुवात करूया. जागतिक महिला दिन संपूर्ण जगात आठ मार्चला साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात एकोणीसाव्या शतकातील महिला कामगारांच्या आंदोलनाने झाली आहे. या आंदोलनामुळे महिलांनी कामगारांच्या अधिकारांसाठी संघर्ष केला आणि महिलांना त्यांच्या पात्रतेच्या आधारे अधिकार प्राप्त झाले. एकोणीसशे आठमध्ये न्यूयॉर्कमध्ये महिला कामगारांनी प्रदर्शनासह महिला अधिकारांची मागणी केली. पंधरा हजारहून अधिक महिला असमान वेतन आणि मतदानाचे अधिकार यासाठी आंदोलनात सहभागी झाल्या. याची प्रेरणा घेऊन क्लारा झेटकिन्स या जर्मन कार्यकर्तीने महिला दिनाची संकल्पना मांडली. यानंतरच्या काळात अनेक देशात वेगवेगळ्या दिवशी महिला दिन साजरा केला गेला. यापूर्वी याची तारीखही नव्हती, पण साधारणपणे नोव्हेंबर आणि मार्चमध्ये तो साजरा केला जातो. परंतु काही वर्षांनी आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जाऊ लागला. संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. या दिवसाच्या माध्यमातून महिलांचे अधिकार आणि लिंग समानतेबद्दल जागरूकता वाढविण्याचा प्रयत्न होतो. आपल्या समाजात महिला महत्त्वाची भूमिका बजावत आहे. त्यांनी अनेक क्षेत्रात लक्षणीय यश संपादन केले आहे. हा त्यांच्या कर्तृत्वाचा उत्सव साजरा करण्याचा आणि त्यांनी केलेल्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक दिवस आहे. आजही जगाच्या अनेक भागात महिलांना दडपले जाते, त्यांचे हक्क ओळखले जात नाहीत. अनेक देशांमध्ये महिलांवरील भेदभावाविरोधात लोकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागते. या दिवशी जागरूकता पसरवली जाते, जेणेकरून प्रत्येकाला त्यांचे हक्क समजावे आणि त्यांना सन्मान मिळावा. काही महिला सक्षमीकरणाला चालना देणारे अनेक कार्यक्रम होतात. महिला नेतृत्वाला प्रोत्साहन दिले जाते. भारतात आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी प्रथमच आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात आला. या सर्व प्रयत्नांमुळे समाजाच्या स्त्रियांबद्दलच्या वागणुकीत बरीच सुधारणा झाली आहे. महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता बदलत चाललेला आहे. या दिवसाचा उपयोग महिलांशी संबंधित अनेक समस्यांसाठी निधी उभारण्यासाठी केला जातो. प्रत्येक आंतरराष्ट्रीय महिला दिनाची विशिष्ट थीम असते. ही थीम लोकांमध्ये जागरूकता वाढविण्यासाठी आहे.
या दिवशी जगभरातील महिलांना एकमेकांशी जोडण्याची संधी मिळते. एकत्रितपणे एकमेकांना मदत करत त्या जीवनात पुढे जाऊ शकतात आणि इतर गरजू लोकांना देखील मदत करू शकतात. या दिवशी शाळा, महाविद्यालये आणि कार्यालयांमध्ये विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. महिला दिनानिमित्त आपण काहीतरी विचारपूर्वक करून आपल्या जीवनातील खास महिलांचे आभार मानू शकतो. जसे आपण एक त्यांना गोड चिठ्ठी लिहू शकतो, चित्र काढू शकतो किंवा त्यांना कामात मदत करू शकतो. आपण एक लहान भेटवस्तू देऊ शकतो आणि त्यांना कळवू शकतो की आपण त्यांच्या दयाळूपणाची आणि शक्तीची प्रशंसा करतोय. मित्रांनो, तुम्हाला देखील असे छान छान शैक्षणिक व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.